जयहिंद बुलेटिन, समस्या तुमची, बातमी आमची.
आपदा मित्रांचे कार्य समाजाला दिशा देणारे असल्याचे मत पोलीस उपायुक्त डॉ.शिवाजीराव पवार यांनी व्यक्त केले. मुटकेवाडी येथील प्राथमिक शाळेतील कार्यक्रमात ते बोलत होते. स्वतःचा जीव धोक्यात घालून आपदा मित्र समाजसेवा करत आहेत, असे ते म्हणाले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुटकेवाडी येथे आज इयत्ता चौथी ते सातवीच्या मुलांसाठी आपत्ती व्यवस्थापन, महिला व मुलींच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना तसेच स्वसंरक्षण, सर्पसमज गैरसमज इत्यादी विषयांवर कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत दामिनी पथकाच्या वैशाली खंडागळे, डिंपल आदक आणि प्रियांका गिरी यांनी मुलींना विश्वासात घेऊन गुड टच बॅड टचची माहिती दिली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन सदस्यांनी आपत्ती निवारणाचे प्रात्यक्षिक प्रकार, उपाययोजना इत्यादीची माहिती दिली. आपदा मित्र शांताराम गाडे, पोलीस पाटील सचिन भोपे यांनी प्रात्यक्षिक घेतले. पोलीस पाटील गणेश राऊत यांनी मुलांची सर्पजागृती केली. या कार्यक्रमाला पत्रकार चंद्रकांत मांडेकर, चाकण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय सुकाळे, पोलीस कॉन्स्टेबल महादेव बिक्कड, पत्रकार राजेंद्र कंटक, गणेश मोटकर, पोलीस पाटील नितीन गाडे, निलेश दौंडकर, नवनाथ काळोखे, गणेश राऊत, सुजित नेहरे, रामचंद्र पाटील, योगेश धनगर, बापूसाहेब चौधरी आदी आपदा मित्र आणि शाळेतील शिक्षिका उज्ज्वला दोडके, मनीषा पोखरकर, संगीता गोरे उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका अरुणा तांबे यांनी सर्वांचे आभार मानले.
ओडिशामध्ये एक चक्रीवादळ आलं होतं, बरोबर? त्या चक्रीवादळामध्ये खूप प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. म्हणजे ही नैसर्गिक आहे. त्याच्यासाठी आपण काय करू शकतो? हे जरी हे चक्रीवादळ आहे, ते आपल्या हातात आहे का? आपण त्याला थांबवू शकतो का? हे मानवनिर्मित नाहीये, म्हणजे ते आपल्याला थांबवता येत नाही. मग त्याचं आपण काय करू शकतो? याच्यामध्ये आपण त्याची तीव्रता कमी करू शकतो. म्हणजे तीव्रता म्हणजे आपण चक्रीवादळाची तीव्रता नाही कमी करू शकत, पण त्याच्यापासून जी हानी होणार आहे, जे आपल्याला बाबा.
माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सर यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार संपूर्ण पोलीस आयुक्तालयामध्ये ज्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी जे मुला मुलींसाठी जे गुड टच बॅड टच याच्या संदर्भातले अवेअरनेस जो कॅम्पेन आहे, संपूर्ण आयुक्तालयामध्ये चालू आहे. त्याचप्रमाणे चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा अशा सर्व शाळांना भेटी देण्याचा कार्यक्रम चालू आहे. आमचे जे दामिनी मार्शलचे ज्या महिला अंमलदार आहेत, त्या जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधतात आणि त्या संदर्भात त्यांना मार्गदर्शन करतात. अशा प्रकारे काही जर तक्रारी आल्या तर त्याच्यावरती तत्परतेने कारवाई करण्याकरता पिंपरी चिंचवड पोलीस जे आहेत ते सजग आहेत.
चाकण पोलीस स्टेशनतर्फे चाकण दामिनी पथक म्हणून आमची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आम्ही 4 महिला कर्मचारी आहोत. शाळा, कॉलेज तसेच गर्दीच्या ठिकाणांमध्ये जे काही प्रॉब्लेम असतील किंवा रोड रोमियो असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आमची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे शाळा कॉलेजांमध्ये व्हिजिट करून आम्ही प्रत्येक वेळेस मुलामुलींशी प्रत्यक्ष संबंध, प्रत्यक्ष त्यांच्याशी चर्चा करून गुड टच, बॅड टच तसेच त्यांच्या सुरक्षिततेविषयी तसेच इतरही चौकशी करून त्यांची काळजी घेण्याचा प्रयत्न करत आहोत. शाळेच्या वतीने किंवा अजूनही कुठेही काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आम्हाला फोन करू शकता, कॉल करू शकता.